नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. भारतवर्षातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट जी अपडेट आली आहे मित्रांनो थेट बिहारमधून. हो मित्रांनो, बिहारमधून एक अशी अपडेट आली आहे की ज्याच्यामुळे लवकरच देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहेत कांद्याचे बाजार. मग ही अपडेट कोणती तर मित्रांनो, जे आपण थंबनेलमध्ये पाहितलं आणि जे टायटलमध्ये वाचलं की बिहारच्या निवडणुकांमुळे देशांतर्गत बाजारामध्ये लवकरच प्रचंड बदलणार आहेत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचे बाजार. पण बिहारच्या निवडणुकांचं देशातील कांद्याच्या बाजारभावाशी काय घेणं देणं आहे आणि बिहारच्या निवडणुकांमुळे देशांतर्गत बाजारामध्ये जो कांद्याचा बाजारभाव हा प्रचंड प्रमाणात बदलणार आहे, तर या प्रचंड बदलामध्ये मग अखेर देशांतर्गत बाजारामध्ये भविष्यात बिहारच्या निवडणुकांमुळे कांद्याच्या बाजारभावात मग तेजी येणार की मंदी? जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा याच प्रश्नाचं जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा, ज्याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी बघावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट जी अपडेट आली आहे मित्रांनो थेट बिहारमधून. होय मित्रांनो, बिहारच्या ज्या निवडणुका आहेत त्याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये भविष्यात कांद्याच्या बाजारभावात होऊ शकतो प्रचंड बदल. पण बिहारच्या निवडणुकाचं देशातील कांद्याच्या बाजारभावाशी असणारं नातं काय? बिहारच्या निवडणुकामुळे देशांतर्गत बाजारामध्ये जो कांद्याच्या बाजारभावात भविष्यात बदल होणार आहे, तर या बदलामध्ये मग देशांतर्गत बाजारामध्ये भविष्यात कांद्याच्या बाजारभावात तेजी येणार की मंदी? चला मग जाणून घेऊया.
मित्रांनो, बिहारच्या निवडणुकांचं काय घेणं देणे समजून घ्या. मित्रांनो, बिहार हा कांदा उत्पादनामध्ये कोणत्याही स्थानी येत नाही, कारण बिहारमध्ये कांद्याचं उत्पादन हे घेतल्या जात नाही. परंतु बिहार कांदा वापरामध्ये मात्र या ठिकाणी टॉप थ्रीमध्ये येतो. बिहारमध्ये दरवर्षी कांद्याचा वापर हा पंचवीस लाख मेट्रिक टनांच्या आसपास होतो. यापैकी जवळपास पंच्याऐंशी ते नव्वद टक्के कांदा हा या ठिकाणी बाहेरील राज्यातून खरेदी केला जातो. अशा परिस्थितीमध्ये एक गोष्ट लक्षात घ्या की बिहारची दर महिन्याची गरज दोन ते सव्वा दोन लाख मेट्रिक टन आहे. आपण जर विचारात घेतलं निवडणुकांचं तर बिहारमध्ये निवडणुका कधी आहेत तर नोव्हेंबरमध्ये आहेत, म्हणजे ऑक्टोबरच्या पंधरा तारखेनंतर आचारसंहिता ही लागू होऊ शकते. त्याच्यानंतर एक गोष्ट लक्षात घ्या, जर कांद्याच्या बाजारभावामध्ये प्रचंड तेजी तिथून पुढे आली तर महागाई वाढल्यामुळे एन डी ए सरकारला तिथं नुकसान होऊ शकते. या भीतीपोटी बिहारच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून मोदी सरकार सप्टेंबर महिन्यात आणखीन कांदा खरेदी केला जाऊ शकतो का याची चाचपडणी करताना दिसत आहे. याच्यामुळे सप्टेंबर महिन्यात आपल्या देशातील कांद्याच्या बाजारभावाला आधार मिळताना दिसू शकतो. काही जण म्हणतायत की मोदी सरकार त्यांच्यापाशी असणारा कांदा विक्रीस आणणार आहेत, पण असं तर होणारच नाही. या उलट मोदी सरकार सप्टेंबर महिन्यात कमी भावात कांदा मिळतोय का याच्या तयारीत आहे. जर असं घडलं तर एक गोष्ट लक्षात घ्या की सप्टेंबर महिन्यात सरकारच्या कांदा खरेदीमुळे कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यात गॅप निर्माण होणार. हा गॅप कांद्याच्या बाजारभावाला प्रचंड तेजी प्रदान करणार आणि या तेजीमुळे आपल्याला बिहारच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून भविष्याचा विचार केला तर कांद्याचा बाजारभाव लवकरच दोन हजार पार व सप्टेंबरच्या शेवटी किंवा ऑक्टोबरच्या पहिल्या व दुसऱ्या आठवड्यात या ठिकाणी पंचवीसशे ते तीन हजारापर्यंत पोहोचताना दिसू शकतो. पण बिहारच्या निवडणुका समोर आहेत म्हणून कांद्याच्या बाजारभावात अतिप्रचंड तेजी सुद्धा येण्याची शक्यता नाही, कारण सरकार भाव नियंत्रणात ठेवण्याची शक्यता आहे. याच्यामुळे विक्रीचा विचार करत असाल तर मला वाटते दोन हजाराच्या वर कांद्याचा बाजारभाव गेला की तिथून पुढे आपण सर्वांनी टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करायला पाहिजे, ज्यामुळे प्रत्येक तेजीचा आपल्याला होईल या ठिकाणी खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांदा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असेल तर जरूर व्हिडिओस लाईक करा, जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. आता सतत शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad अशाच पद्धतीनं शेती मित्राच्या माध्यमातून घेऊन येत राहील नवनवीन व्हिडिओ. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad व्यक्त करतो खूप खूप आभार.